हो, Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप.
हां, म्हटलं ऐका ना दादा, माझं एक काम होतं.
बर.
माझी म्हणजे मी नाशिक रोड इकडं बाबळेश्वरमधून बोलते, शिंदे पळशीमधून.
जिल्हा? जिल्हा?
शिंदे पळसे, शिंदे पळसे.
जिल्हा जिल्हा.
इकडं तर माझ्या मुलीला आहे ना एक पोरगा त्रास देतोय.
तुमचा जिल्हा ताई?
इथे नाशिकमध्ये.
नाशिक जिल्ह्यामधून बोलताय का?
हो.
बर, नाव काय ताई तुमचं?
माझ्या मुलीचं नाव आहे अस्मिता आणि त्या मुलाचं नाव आहे.
तुमचं तुमचं नाव ताई?
हां,
तुमचं नाव हो ताई?
माझं नाव सारिका कैलास ठिळे.
बर, काय विषय?
तो पोरगा माझ्या मुलीच्या मागे लागलेला आहे. तिला म्हणतो तू माझ्यासोबत अफेअर कर, नाही तर बघ म्हणा मी काय करतो ते.
हं,
हो.
बर.
तिला तिला तो त्रास देतोय.
हं.
हो.
कशामुळे त्रास देतोय?
ती त्याच्या संग, तो तिला बोलतोय माझ्या संग अफेअर कर म्हणून.
अच्छा, माझ्यासोबत बोल म्हणून बळजबरी करतोय.
हो. बळजबरी बोलतोय तो.
हं, हं. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केलं?
नाही केली.
बर. मुली मुली शाळेत शिकते ना?
माझी मुलगी आता आठवीला आहे.
आठवीला आहे?
हो.
अच्छा, आणि तो मुलगा काय करतो?
तो कंपनी जातोय.
बर.
हं.
मग त्याला समजून सांगायचं ना, बाबा आमच्या मुलगी लहान आहे, असं करला असतो, तुझ्या माया बहिणीसारखी आहे, समजून सांगायचं.
त्याला समजून सांगितलेलं पण तो ऐकत नाही ना.
हं.
हं.
काय नाव त्याचं?
त्याचं नाव विशाल गांगुर्डे.
विशाल?
गांगुर्डे.
अच्छा.
हो.
एकतर ऐकून घेत आहे, महाराष्ट्रामध्ये असे पूर्ण वाईट वाईट कृती पूर्ण लोकांची चालू आहे. तुम्हाला तर माहिती आहे, कुठल्या तरी मुलीला बघितलं की काय पण लोक कसं पण कसं वागणुका चालू आहे लोकांची.
हो. हो.
मग ह्यासाठी आपण जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन लवकरात लवकर तुम्ही कारवाई करा.
हां.
हा, नाहीतर ते उद्या चलून तो मुलगा दुसरा काहीतरी घातपात करून टाकेल.
हो, मग तेच ना.
त्याचा नंबर आहे का त्या मुलाचा?
त्याचा नंबर वगैरे नाही माझ्याकडं.
बर.
पण तो आमच्या गावामध्येच राहतो.
तुमच्या गावामध्ये राहतो बरोबर आहे, पण त्याचा कॉन्टॅक्ट कसं भेटायचं मला?
हो. मग आता ते नंबर दुसरं कोणाकडून घ्यावा लागेल.
दुसऱ्या कोणाकडून घ्यावं लागेल का? बर. तुमचे मिस्टर?
हो. आई घरातच आहे.
मग त्यांनी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न करत नाही का?
हो, त्याने पण त्यांना सांगितलेलं आहे एकदा, पण तो आहे ना समोरचा ऐकतच नाही. तो आदिवासी आहे.
कुठला पण राहू द्या, मला जातपात बघायची नाही, मला काय काय करायचं नाही. मला मदत करण्याचा माझा हे हेतू असतो, मदत करतो मी.
हां.
मला काय देणं घेणं नाही त्याच्यामध्ये. मी काय म्हणतो ऐकून घ्या पहिले माझं.
हां, बोला ना.
हे विषय वाढीला उगाच पूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर वाईट वाईट कृती चालू आहेत लोकांची.
हो.
हम्म. मुलगी बघितली की लोक नुसतं बावचळ्याला करायला लोक, म्हणजे स्वतःची माया माया बहिणी बघत नाहीत, हरामखोर चाले.
हो. हो, मग तेच ना.
हा.
हे चुकीचं काम करतात असे. त्यासाठी म्हणतोय की जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा आणि कंप्लेंट करा.
हो.
ते मुलाला तर तुम्ही एकदा सांगितलं म्हणलं ते ऐकत नाही का?
हो ना मग.
सांगितलंय तुम्ही त्याला का?
त्याला सांगितलेलं तो ऐकत नाही. आणि तिला काय म्हणलं, आता 2-3 दिवस झाले तेव्हा ती शाळेत जात होती ना, तेव्हा म्हणे तुला तू मला खूप आवडती, मला हो बोल आणि तुला 2-3 दिवसांनी एक गिफ्ट देतो ते गपचूप घे म्हणे तू.
ते तुमची मुलगी येऊन तुम्हाला सांगितली.
हो.
मग तुम्ही सांगितलं होतं पोराला, समजून सांगितलं का?
त्याला सांगितलेलं आहे मी एकदा, त्याला एकदा बोलले माझ्या पोरीचं नाव सोडून दे, तिच्या नादी लागू नको म्हटलं तो.
बर
मग तो म्हणतो तुम्ही काय करणार आहे म्हणे माझं,
बर.
असं त्याचं बोलणं आहे.
तुम्ही काय करणार आहे माझं?
हां.
बर
मग आता हे म्हणून मी तुमचं यूट्यूबवरून तुमचा नंबर घेतला. रात्री पण कॉल केला होता तुम्हाला, रात्री तुम्ही उचलला आणि सकाळीच केला तर आता तुमचा फोन आला नाही.
बर. तुमचं मिस्टर घरी आहे का आता?
हो आहे ना.
त्यांचं नाव काय?
कैलास छगनटिळे.
द्या त्यांना, त्यांना द्या, मी समजून सांगतो कसं करायचं काय नाही सांगतो मी पुढचं.
बोला आता.
हॅलो.
हॅलो,
हां नमस्ते बोला.
नमस्ते. काय काम करता तुम्ही?
मी इकडे रेडियंटला आहे. <clears throat> कलेक्शनला.
कुठे? अच्छा, कुठलं कलेक्शन?
आपलं बँकेचं कलेक्शन असतं कंपनीचं.
कुठल्या बँकेचं?
हां, SBIला राहतं. रेडियंट कंपनी आहे ना, CMS सारखी.
प्रायव्हेट का?
हां, प्रायव्हेट आहे.
अच्छा, बरं ठीक आहे, काय हरकत नाही. ऐकून घ्या दादा.
हां.
महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जर माहिती आहे, पुण्यामध्ये काय घटना घडली माहिती आहे ना तुम्हाला?
हो हो, बातम्या बघ.
स्वारगेट बस डिपोमध्ये एका आपली माता भगिनीच म्हणा त्यांना, एका मुलीसोबत काय घडलं तुम्हाला माहितीच आहे ना ते?
हां. बातम्या बघतो मी. आता थोडंसं का.
बघितलं नसेल तर तुम्हाला माहिती नसेल तर ऐकून घ्या, तुम्हाला सांगतो मी थोडक्यात. असं लोक काय पण मुद्दाम आमिष दाखवतात, तर मुद्दाम वेड्यात काढून ताई बाई म्हणून घेऊन कुठं पण काय पण लोकांना खूप बावचले लोक, खूप वाईट कृती चालू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हां. हां. हां.
त्यासाठी सांगतो, आपले घरातले जेवढे लोक आपले त्यांना सेफ्टी ठेवण्यासाठी आपण स्वतः पुढे यायचं असते, लक्षात ठेवा.
हां.
आपले माता भगिनी, हा तुमची मुलं असू द्या, तुमची बायको असू द्या, यासाठी तुम्ही काय करा, त्या मुलाला तुम्ही समजून सांगितलं का?
हो. हो. जाऊन तर आलो आहे. <clears throat> हां.
जाऊन
हो.
जाऊन काय
त्याला समजून सांगितलं आता. मग <clears throat> आता एक हप्ता झाला.
कधी?
एक हप्ता झाला.
एक आठवडा झाला का? बरं, ऐकत नाही का?
हां.
काय म्हणतोय तो?
त्याला समजून सांगितलेलं तर पण मग तो बोलला आहे मी तिचा नाद नाही सोडते बा असं ती मला त्याच्यामुळे मग.
बर. तुमच्या गावातच असतो तो का?
हो, गावातच राहायला.
बर बर. मग त्याचे आई वडील?
त्याचे आई वडील पण आहे ना.
मग त्याच्या आई वडिलाला सांगायचं ना.
तो मग त्याच्या आई वडिलांना सांगितलेलं नाही, मी त्याला बोलले मी, पण मग पोरीला जाताना त्रास परत, कारण का तो धमकी पण देतो तिला.
हं.
मी घरात राहते.
अहो ताई, मी काय म्हणतोय ऐकून घ्या. तुम्ही असं जर घाबरताल मग तुमच्या मुलीला काय तर घातपात होऊन जाईल पुढं.
हां. हो.
हं?
हो.
त्या मुलाचं वय किती आहे?
तो आता 20 एक वर्षाचा आहे.
मग ऐकून घ्या, तिच्या आई त्यांचं घर कुठं आहे तुमच्यापासून लांब आहे का?
हो. आमच्या घरापासून थोडं लांब आहे.
मग त्यांच्या आई वडिलाला जाऊन तुम्ही समजून सांगा.
हो.
तुमच्या मुलाला समजून सांगताय का आम्ही पोलीस कंप्लेंट करावं?
हां.
हां. त्यांनी जर नाही म्हणले तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बिनधास्त कंप्लीट करून टाका. नाही तर उद्या तुला काय तर घातपात झालं ना नंतर ना मग रडत बसाल.
हो, तेच ना.
हम्म. खूप महाराष्ट्रामध्ये खूप वाईट कामं चालू आहेत लोकांचे, असं वाईट एकदम खूप म्हणजे वाईट सांगून तुम्हाला तसं.
हो, ठीक आहे, चालेल मी.
तुम्ही तुम्ही असं गप बसायला म्हणल्यावर चुकीच असते हो ताई.
हो. नाही नाही, मी ना तिने सांगितल्यापासून मी त्या जाऊन आले, ते त्याला सांगितलं, पण मग त्याच्या आईला सांगितलं नाही मी.
हम्म.
असं झालं. मी जाईल आज थोड्या वेळाने त्यांच्या घरी जाईल, मग त्यांना सांगते मी.
तिची आई काय म्हणते? हम्म.
मग हो, काय म्हणते.
त्यांच्या आईला त्यांच्या वडिलाला सांगा समजून, बघा असं तुमचा मुलगा असं करतोय, माझी मुलगी शाळा शिकते आणि त्या मुलाला तुमचा मुलगा बळजबरीनं असं त्याच्या मागे लागला, नाही तर आम्ही पोलीस कंप्लेंट केली तर बघा म्हणायचं.
हो. हो, ठीक आहे, चालेल ना.
खूप वाईट होऊन जाईल म्हणायचं. घाबरायचं नाही.
हो.
तुमच्या मुलीला काय झालं तर उद्या तुम्ही काय करणार तुम्ही?
हो. काहीच नाही.
हम्म?
हो, मग तेच ना.
आता तुमची स्वतःची मुलगी तुम्हाला येऊन सांगितली का दुसऱ्याने कोण सांगितलंय?
नाही नाही, तिने सांगितलेलं आहे, दुसरं कोण नाही सांगितलेलं, तिने सांगितलंय.
बर.
हो.
किती दिवस झाले विषयाला?
तरी 8 दिवस झाले, 8 दिवस झालेले.
ऐकून घ्या, तरी पण एक एक मुली आपल्या घरात कोणाला सांगत नसतात.
हो. पण तो आहे नाही, हो तेच ना, मग कोणी पोरी सांगत नाही घरामध्ये, मग तिने सांगितलंय आपल्याला.
असे घाबरून सांगत नसतात कोणी पण. त्यासाठी तुमची मुली सांगितली बघा, डेअरिंग केली किती भारी आहेत.
हं.
हा, स्वतःच्या आई वडिलावर प्रेम आहे म्हणून त्यांनी सांगितली.
हो. हो.
किती दिवस झाले या विषयाला म्हणलो तुम्ही?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले. मग 8 दिवसापर्यंत तुम्ही गपच बसलाव का?
नाही, मी त्याला बोलले ना मग तिथं एक दिवस तो बाहेर मला दिसला ना, मी त्याला बोलले, म्हणलं तू माझ्या पोरीचं नाद सोडून दे, तिच्याकडे पाहायचं नाही, तिच्यासोबत बोलायचं पण नाही म्हणलं.
नाद सोडून दे म्हणजे काय काय लग्न बिग्न केलंय का? का काय काय बोलताय? तुमची मुलगी आता आठवीला आहे ताई.
नाही नाही नाही.
तुम्ही काय बोलताय?
हो, मी त्याला म्हटलंय ना, म्हटलं ऐका ना, हा नाही, मग त्याला म्हटलं तिचा विषय घेऊ नको असं मी त्याला समजवलं होतं.
तुम्हाला काही समजतंय का? ऐकून घ्या. विषय घेऊन कसा नाही बाबा म्हणून सांगायचं. तुझी बहिणीसारखी आहे, तुझी माता भगिनी असं समजून सांगायचं त्याला.
हे बघा दादा, हा ऐका ना दादा, मी काय म्हणते, मी ना तिथं गेले का मी तुम्हाला फोन लावून देईल, तुम्ही त्यांना एकदा सांगून द्या, तसं मी पण बोलेल त्यांना.
माझी मुलगी शाळा शिकते समजून. हां. फोन लावा, फोन लावा अगर न लावा मला काही देणं घेणं नाही. मी काय म्हणतो ऐकून घ्या.
हो
तुमचं हक आहे, तुम्ही जाऊन बोलू शकता. काय मदत लागल्यास सांगा, पोलीस स्टेशनमध्ये मदत करू शकतो.
हो
त्या लोकांना तुम्ही जाऊन एकदा तुम्ही धडा शिकवा त्या लोकांना, त्यांच्या आई वडिलांना.
हो
त्यांच्या आई वडिलाचं पण काही चुकी नाही, पण तुम्ही एकदा त्यांच्या कानावर टाका किंवा तुमचा मुलगा असं करतोय, मी पोलीस कंप्लीट करू का मी, बघा म्हणायचं.
हो हो ठीक आहे.
हां, मग पुढे जाऊन खूप अवघड होईल म्हणायचं तुमच्या मुलाचं.
हो हो.
घाबरायचं नाही, बिनधास्तपणे करायचं, नाही तर तुम्ही जर घाबरसाल तर मग खूप अवघड होऊन जाईल बघा.
नाही नाही, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, काय मदत लागल्यास कॉल करा, करतो मी.